पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी अमावस्या आहे. हिंदू धर्मात अमावस्या तिथी खूप खास मानली जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवला जातो, तसेच त्यांच्या वतीने दानधर्म केला जातो. यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो. याशिवाय अमावस्येला भगवान शिव, हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. याशिवाय यावेळी शनी वक्री आहे, त्यामुळे ही अमावस्या शनिदेवाची कृपा प्राप्ती मिळवण्याची संधी आहे. या अमावस्येला शनी कुंभ राशीत राहून राजयोग निर्माण करत आहे. काही राशींच्या लोकांसाठी हा योग खूप फायदेशीर ठरणार आहे. जाणून घ्या कोणत्या राशींचे नशीब चमकणार ते. मिथुन राशी. या अमावस्येला तयार होत असलेला शुभ योग मिथुन राशीच्या लोकांसाठी अतिशय शुभ आहे. या लोकांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. काही चांगली बातमी मिळू शकते. जुन्या समस्यांपासून काही काळ आराम मिळेल. विशेषतः व्यावसायिक लोक नवीन उंची गाठतील. नवीन संपर्क निर्माण होतील. त्यानंतर मकर राशी. या अमावस्येच्या दिवशी मकर राशीच्या लोकांवर शनिदेव विशेष कृपा करणार आहेत. मकर राशीचा स्वामी शनी आहे आणि या लोकांचे भाग्य उजळेल. तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. आर्थिक लाभ होईल. ऑफिसमधील सर्वांचे सहकार्य तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमचा वेळ चांगला जाईल. त्यानंतर कुंभ राशी. कुंभ राशीचा स्वामीही शनी आहे. तसेच शनी सध्या कुंभ राशीत प्रतिगामी वाटचाल करत आहे. अमावस्येच्या दिवशी शनी कुंभ राशीत राहून षष्ठ राजयोग तयार केल्याने या राशीच्या लोकांना खूप फायदा होईल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. घरात आनंदाने वेळ जाईल.